शेठ, माझ्याकडे ना 4-5 एकरच क्षेत्र आहे हो. छोटा ट्रॅक्टर घ्यावा का मोठा ट्रॅक्टर घ्यावा, काहीच कळाना झालंय.
दादा, तुमची जमीन कशी आहे? जमिनीच्या पोतानुसार ट्रॅक्टरच्या HPची निवड केली जाते.
तशी आमच्या भागात ना मुरमाडच माती आहे. काही रानात काळी बी बरं का आणि काही भागात चिवट बी. तशी आमची माती चिवट नाही. मला वाटतंय ट्रॅक्टर ना छोटाच घ्यावा.
बर, ट्रॅक्टर तुम्ही फळबागेसाठी वापरणार का शेतीसाठी?
बागा नाहीत आमच्या, हे शेती कामासाठीच.
तुम्हाला बागेसाठी ट्रॅक्टर घ्यायचा असता तर तुम्हाला मिनी ट्रॅक्टर घ्यावा लागला असता. आपल्याकडे 3028 आणि 3036 हे बागेतले ट्रॅक्टर येतात आणि मोठ्या ट्रॅक्टरमध्ये आपल्याकडे 36 HP पासून तर 130 HP पर्यंत चालतात. आता मला सांगा, तुम्ही घरगुती शेती करणार आहेत का बाहेर धंदा करणार आहेत?
घरगुती शेती कामाला.
अच्छा, घरगुती शेतीसाठी नॉर्मली 36 HP पासून 50 HP पर्यंत ट्रॅक्टर वापरतात. मला सांगा, तुमच्या गावात ट्रॅक्टर कोणते कोणते आणि किती HPचे आहेत?
आता बघा, महिंद्राचा ना 575 आहे, स्वराजचा 744 आहे, 855 आहे आणि जॉन डिअरचे ना 36चे बी आहे, 40चे बी आहे आणि 50चे बी आहेत.
तुम्ही एक काम करा, तुम्हाला तसंही घरगुती शेतीच करायची आहे ना?
हा, आला धंदा तर करू, कुणाला नकोय दोन पैसे.
धंदा काय फक्त तुमच्या गावात करणार का? मग बाकीच्या आजूबाजूच्या गावांमध्ये कोणते ट्रॅक्टर चालतात, तिथली जमीन कशी, याचा पण विचार करावा लागेल ना.
हा, ते बी खरं आहे बरं का. तुम्ही ना घरगुतीच्या हिशोबानेच सांगा.
बरं ठीक आहे, मग तुम्ही काय करा, तुमच्या गावात जो 36 HPचा ट्रॅक्टर आहे ना, तो तुमच्या रानामध्ये घेऊन जा आणि तुम्हाला जे अवजार पाहिजे ते चालवून बघा, त्याचा परफॉर्मन्स बघा, त्याला डिझेल किती लागतंय ते बघा, शरीराला आराम कसा मिळतोय ते बघा. तो जर तुम्हाला योग्य वाटला तर तो घ्या, नाही तर मग तुमच्या गावातला दुसरा 40 HPचा ट्रॅक्टर आहे तो चालवून बघा. तो पण कमी पडला तर 44चा, 46चा, 48चा, 50चा अशा आपल्या ट्रॅक्टरचे भरपूर मॉडेल येतात, त्यातला चालवून बघा आणि मग ठरवा.
हा, पण मग अवजाराचं कसं करायचं? दुसरे घेऊ का जॉन डिअरचेच घेऊ बरं?
आमचं म्हणणं नाही की तुम्ही दुसऱ्याचे अवजार वापरू नका, पण जर ट्रॅक्टरला मॅचिंग इम्प्लिमेंट असलं तर त्याचा परफॉर्मन्स चांगला येतो, त्याला डिझेल कमी लागतं, ट्रॅक्टरला लोड कमी येतो, ट्रॅक्टरचा किंवा अवजाराचं मेंटेनन्स कमी येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं कामाची क्वालिटी ही इतर अवजारांपेक्षा खूप जास्त चांगली येते.
आईला मग कंपनीचे अवजार घेतलेलाच फायदा राही ना माझा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या अनुराज ट्रॅक्टरच्या पेजला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर लाईक करा, फॉलो करा आणि आमच्या यूट्यूबच्या पेजला सबस्क्राईब करा.